नमस्कार मंडळी, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. पूर्णा आजीने sayali ला प्रतिमाला पूजेला तयार करण्याचं काम दिलेलं असतं, त्यामुळे sayali ही प्रतिमा आत्याकडे येऊन बसते. प्रतिमा आत्याला ती म्हणते की प्रतिमा आत्या, पूर्णा आजींची अशी इच्छा आहे की उद्याची गणपती प्रतिष्ठानची पूजा तुम्ही, तन्वीने आणि रविराज काकांनी मिळून करावी. हे ऐकल्यावर प्रतिमाचा चेहरा थोडासा पडतो. मग sayali म्हणते की अर्थात जर तुम्हाला मान्य असेल तरच तुम्ही करा. पूर्णा आजी म्हणत होत्या की तुम्ही जेव्हा इथं होतात ना तेव्हा तुम्ही तिघं मिळूनच गणपतीची पूजा करायचे, मग याही वर्षी तुम्ही कराल ना? तेव्हा मात्र प्रतिमाच्या चेहऱ्यावर कुठलेही एक्सप्रेशन नसतात. sayali आता प्रतिमाचा हात हातात घेते आणि प्रतिमाला कन्व्हिन्स करत असते. प्रतिमाला ती म्हणत असते की प्रतिमा आत्या, मला माहिती आहे की तुम्हाला तुमचा भूतकाळ काहीच आठवत नाही, तुम्हाला कोणीच आठवत नाही, तुम्हाला तुमचा संसारही आठवत नाही, पण एव्हाना तुम्हाला आमच्यावर विश्वास तर बसला असेल ना? या घरातली माणसं तुमच्याशी कधीच खोटं नाही बोलणार, या घरातली माणसं तुम्हाला कधीही फसवणार नाही. रविराज काकांच्या डोळ्यातलं प्रेम दिसतंय ना तुम्हाला? तुम्हाला माहिती आहे, फक्त तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून ते काहीही बोलत नाही, फक्त तुमच्या भावनांचा आदर करताय. त्यांच्या स्वतःला किती त्रास होतोय की तुम्ही त्यांच्या समोर आहात, परंतु तुम्ही त्यांना ओळखत नाही आहात, तुम्हाला ते आठवतच नाहीये. मनात त्यांच्या एवढा त्रास असताना सुद्धा चेहऱ्यावर मात्र अजिबात ते दाखवत नाही, आणि तेही फक्त तुमच्यासाठी. कारण का माहिती आहे, त्यांचं तुमच्यावर खरं प्रेम आहे. तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होऊ नये म्हणून रविराज काका तुमच्याशी बोलतही नाही. मग एवढं सगळं असताना तुम्ही पण त्यांच्या थोड्याशा भावना समजून घ्या ना. प्रतिमा तिचा हात काढून घेते तेव्हा sayali प्रतिमाला म्हणते की ठीक आहे प्रतिमा, त्या रविराज काकांसाठी नाही तर निदान बाप्पासाठी तरी. तर विश्वास आहे ना तुमचा, बाप्पावर भक्ती आहे ना तुमची, मग कराल का तुम्ही प्रतिस्थापना? तेव्हा प्रतिमा ही फक्त sayali कडे बघत असते. इकडे प्रिया मैपत नागराज आणि साक्षीला म्हणत असते की गणपती स्थापनेच्या वेळी ना फक्त ती sayali तिथे नको, जर ती sayali तिथे असेल ना तर माझे सगळे फासे उलटे पडतील, आणि जर sayali तिथे असली तर ऑब्व्हियसली ती सगळ्यांच्या पुढे पुढे करणार आणि काहीतरी अशी गोष्ट करणार की त्यातून आणि मग त्यातून सगळ्यांना दिसेल की sayali कशी प्रतिमाचीच मुलगी आहे आणि प्रिया प्रतिमाची मुलगी नाहीच आहे. आणि प्रतिमा जेव्हा देवाची पूजा करेल आणि जर प्रतिमाला जाणवलं की sayali तिची खरी मुलगी आहे तर नाही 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 नाही, मला असं करून अजिबात चालणार नाही, मी sayali ला पूजेपर्यंत आता पोहोचूच देणार नाही. मैपत तिला विचारतो की तुझ्या डोक्यात नक्की काय शिजतंय आणि काय करणार आहेस तू? त्यावर प्रिया म्हणते की मी त्या sayali ला आता झोपेच्या गोळ्या खाऊ घालणार. म्हणजे काय, पूजेच्या वेळी ती झोपलेली असेल आणि तिची चांगलीच नाचक्की होईल, आणि जर sayaliच तिथे नसेल तर प्रतिमाला काही जाणवण्याचा किंवा आठवण्याचा काही संबंधच येणार नाही. साक्षी प्रियाला म्हणते की मस्त ग, मस्त प्लॅन आहे तुझा, आता झोपेच्या गोळ्या त्या sayali ला देणार आहेस का तू? स्वस्तातले क्राईम नॉवेल्स वाचते की काय रस्त्यावरचे?
तेव्हा प्रिया म्हणते की तुमच्या महागात पडणाऱ्या प्लॅनपेक्षा माझे स्वस्तातले नॉवेल्स परवडले मला, निदान त्याचा काहीतरी उपयोग तरी होतो. तेव्हा महिपत म्हणतो की बरं बरं ठीक आहे, चल तुझ्या ह्या आयडियाचं काय होतं ना ते बघू आपण. नागराज म्हणतो की नाही, मानलं तुला, जर प्रतिमा वहिनी पूजेच्या इथं आलीच नाही तर मानलं तुला. आता तर मला या सगळ्या गोष्टींचा ना कंटाळा आलाय. प्रतिमा तुला हे आठवतं का गं, प्रतिमा तुला ते आठवतं का गं, वीट आलाय वीट ह्या सगळ्या गोष्टींचा. प्रिया म्हणत असते की जरा बघा माझ्याकडे, जरा शिका माझ्याकडनं की चांगला प्लॅन कसा करायचा असतो ते, जरा ना आपले प्लॅन थोडेसे सक्सेसफुल करून दाखवा, बघा मी कसे प्लॅन सक्सेसफुल करते ते. प्रिया एकदम कॉन्फिडेंटली हे सगळं बोलत असते. तर महिपत आणि नागराज प्रियाकडे खूप रागाने बघत असतात. त्यामुळे प्रिया घाबरते, गुपचूप तिची पर्स उचलते आणि तिथून निघून जाते. तर इकडे जेवल्यानंतर सर्वजण बसलेले असतात, गप्पा मारत असतात. तेव्हा प्रताप कल्पनाला म्हणत असतो की कल्पना कल्पना कटाची आमटी एकदम परफेक्ट आणि भारी झाली होती हा. तेव्हा चैतन्य म्हणतो की हो खरंच खूप छान झाली होती हा. खरं सांगू का, मी तर 3 दिवसांचा आज एकदाच जेवलोय, आता उद्यापासून मी फक्त उपवासाचं जेवणार आहे हा. तेव्हा सर्वजण चैतन्यावर हसत असतात. मी त्या चैतन्याला म्हणते की अरे अरे अरे, उपवासाचे पदार्थ फक्त आमच्यासाठी बनणार आहे कारण आम्हाला उपवास आहे. आणि विमल हो माझ्यासाठी मस्त साबुदाणे वडे बनव. पूर्णा आजी म्हणते की अरे काय चाललंय, आता कुठेतरी आपण जेवून उठलोय आणि लगेच उद्याच्या जेवणाची तयारी सुरू झाली तुमची. आणि asmita ला ती विचारते की काय ग, गणेश चतुर्थीला कोणी साबुदाण्याचे वडे खातं? कल्पना म्हणते की पूर्णाई बघा ना, म्हणजे ज्यांचे उपवास नाहीये तेच उपवासाचे पदार्थ खाण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा उभे आहेत. सगळेजण आता हसू लागतात. अश्विन arjun ला म्हणतो की बरं दादा, एक गोष्ट तुला सांगायचीच राहिली, तुला माहिती आहे ना उद्या तुला वहिनीला चेकअपसाठी साठे डॉक्टरकडे घेऊन जायचंय. तेव्हा arjun म्हणतो की हो हो लक्षात आहे माझ्या. चैतन्य आता मध्येच अश्विनला म्हणतो की अरे अश्विन तू काय बोलतोयस हे, आणि काय तो प्रश्न विचारला तू, एक वेळेस arjun जेवायचं विसरेल, त्यानंतर त्याचं प्रोफेशन सुद्धा विसरेल, पण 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 sayali वहिनीच्या बाबतीत तो कधीच काही विसरणार नाही. सगळेजण हसू लागतात. तेव्हा प्रियाला मात्र खूप राग येत असतो आणि प्रिया विषय बदलते. मग सगळ्यांना ती म्हणते की खरंच किती छान झालं ना आजचं जेवण, पण एका पदार्थाशिवाय जेवण असं पूर्ण झाल्यासारखं वाटत नाही. asmita म्हणते की आईस्क्रीम बोलतीये ना तू, मला वाटलंच होतं तन्वी तू आईस्क्रीम बोलणार, मला खूप आईस्क्रीम खावीशी वाटते. तेव्हा प्रिया तोंड वाकडं करते आणि म्हणते की अगं asmita, आईस्क्रीम नाही, मसाला दूध. मी एक काम करते, मी लगेचच सगळ्यांसाठी सर्वांना फर्स्ट क्लास असं मसाले दूध बनवून आणते, म्हणजे काय होईल सगळ्यांना झोपही येईल आणि उद्याच्या पूजेसाठी सगळेजण अगदी फ्रेश असतील. आता सर्वजण प्रियाकडे बघू लागतात, सर्वजण आश्चर्याने प्रियाकडे बघत असतात. जणू काही सर्वांसाठी जगातलं आठवं आश्चर्य हे असतं की प्रिया सर्वांसाठी मसाला दूध बनवणार असते. रविराजला तर त्याच्या कानांवर विश्वासच बसत नाही. तो प्रियाला विचारतो की एक मिनिट तन्वी, मला सांग की म्हणजे तू किचनमध्ये जाणार आणि तू मसाला दूध बनवणार?
अगं तन्वी, तू स्वतः बनवणार आहेस का? खरंच का? चैतन्य मला जरा एक चिमटा काढ बरं, मला तर विश्वासच नाही बसत बाबा. तेव्हा चैतन्य हळूच आता रविराजला चिमटा काढतो आणि मग रविराज म्हणतो की हो रे, खरं आहे, तन्वी खरंच मसाला दूध बनवणार आहे, बनव बनव हा तन्वी. सगळेजण हसू लागतात. तेव्हा प्रिया म्हणत असते की काय हो बाबा, माझी मस्करी काय करताय तुम्ही? तर मग विमल म्हणते की तन्वीताई, मी तुम्हाला काही मदत करू का? तेव्हा प्रिया म्हणते की नाही नाही, काही गरज नाही, माझं मी बघते. मग प्रिया आता किचनमध्ये येते. आता प्रिया किचनमध्ये आल्यावर तिला कुठली गोष्ट सापडणार आहे का? नाही. sayali ला ही गोष्ट माहीत असते. मग sayali आता किचनमध्ये येते, ती फ्रीजमधून पहिल्यांदा दूध काढून देते, तर लगेचच प्रिया तिच्या हातातून दूध हिसकावते. मग sayali आता मसाल्याचा डबा काढून देते, तर प्रिया तोही डबा तिच्या हातून हिसकावते. नंतर हळद काढून देते, तर प्रिया हळदही तिच्या हातातून हिसकावते. sayali आता प्रियाकडे रागाने बघते आणि तिथून निघून जाते. प्रिया आता मसाला दूध बनवते, कारण सगळं तर तिला आयतंच भेटलेलं असतं, sayali ने सगळं ठेवून दिलेलं असतं आणि तिला फक्त टाकायचं असतं. मग आता मुद्दामच sayali च्या ग्लासमध्ये ती झोपेची गोळी टाकते. गोळीची पावडर तिने बनवून आणलेली आणि ती पावडर आता ती sayali च्या ग्लासमध्ये टाकते, बाकीचे सर्व ग्लास भरते. आणि मग सर्वांसाठी आता मसाला दूध घेऊन प्रिया ही हॉलमध्ये आलेली असते. विमल म्हणते की तन्वीताई द्या ना माझ्याकडे, मी देते सगळ्यांना. तेव्हा प्रिया म्हणते की कशाला, मी तुला सांगितलं का तुला द्यायला? तुला सांगितलंय तेवढं कर, हा ट्रे फक्त हातामध्ये धर, मी सगळ्यांना देते, मी बनवलंय की नाही. तेव्हा विमल म्हणते की ठीक आहे द्या. मग प्रिया आता प्रत्येकाला मसाला दूध देत असते. सगळ्यांना तिने मसाला दूध दिलेलं असतं, आता फक्त उरते ती sayali. त्यामध्येच asmita म्हणते की वाह, काय तन्वीने मसाले दूध बनवलंय, खरंच किती छान झालंय. रविराज म्हणतो की खरंच माझ्या मुलीने मसाला दूध बनवलंय तर माझ्यासाठी अमृतच आहे बाबा ते. त्यानंतर प्रिया आता प्रतिमा आत्याला मसाला दूध देत असते आणि म्हणते की आई, मी माझ्या हाताने दूध बनवले, प्लीज घे. तेव्हा प्रतिमा मात्र तिच्या हातून दूध घ्यायलाच घाबरत असते. मग ती sayali कडे बघत असते. sayali तिला डोळ्याने इशारा करून सांगते की तुम्ही दूध घ्या. मग लगेचच प्रतिमा प्रियाच्या हातातून दुधाचा ग्लास घेते. मग प्रिया आता sayali ला एक दुधाचा ग्लास देते आणि म्हणते की sayali, हे दूध तुझ्यासाठी. आणि sayali ला ती म्हणते की अगं sayali, पटकन दूध पी, नाही तर तू दूध पिल्यानंतर मज्जा नाही येणार. सर्वजण आता दुधाचा आनंद घेत असतात. sayali ने सुद्धा गटगट करून सगळं दूध पिऊन टाकलेलं असतं. प्रिया मात्र हसत असते, कारण sayali ने ते दूध पिलेलं असतं. आणि प्रियाला असं वाटत असतं की आता काय एवढ्या दुधावर sayali सकाळी उठू शकत नाही. त्यानंतर सर्वजण झोपी जातात. तर दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी असते आणि गणपतीच्या आरसची तयारी सुरू असते. जे ते ज्याचं त्याचं काम करत असतं. अश्विन, प्रताप, arjun आणि चैतन्य हे गणपतीची आरस तयार करत असतात. asmita चं तर एकच काम असतं, सोफ्यावर निवांत बसायचं आणि फोन बघायचा. तर पूर्णाजी वाती वळत असतात. पण पूर्णाजीला म्हणते की पूर्णाई, तुमच्या वाती वळून झाला का?
तेव्हा पूर्णाजी asmita ला टोमणा देत म्हणत असते की अगं कल्पना, जर हा कणकेचा गोळा उठला आणि मला थोड्याशा वाती वळवू लागला तर लवकर होईल. आता asmita ला कणकेचा गोळा म्हटल्यामुळे घरातले सर्वजण हसायला लागतात. arjun asmita ला म्हणत असतो की अगं अस्मिताई, आज तरी तुझा फोन जरा बाजूला ठेव, गणपती येणार आहे आपल्या घरी, जरा थोडीशी मदत कर. asmita म्हणते की arjun, उगाचच असं म्हणू नको की मी काही मदत नाही केली आहे, केली आहे मी मदत. तुला पूर्ण आजीला वाती बनवण्यासाठी कापूस तर मीच आणून दिलाय ना. तर चैतन्य, arjun आणि अश्विन एका सुरात म्हणतात की बाप रे, कापूस आणून दिलास. अश्विन म्हणतो की अस्मिताई, अगं केवढी मदत केली आहेस तू, एवढी कशाला मदत करायची अगं, आता एवढ्या मदतीवर जर तू पुढच्या वर्षी सुद्धा काही मदत नाही केली ना तरी सुद्धा चालेल. सर्वजण हसू लागतात. पूर्णाजी सुद्धा हसत असते. पूर्णाजी arjunला विचारते की arjun, sayali कुठे आहे रे? arjun म्हणतो की पूर्णाजी काही नाही, ती तयार होत असेल, तयार होऊन येईलच खाली. तेव्हा asmita म्हणते की काही नाही ग पूर्णाजी, तिला घरातले कामं टाळायचे. तुला सांगू का, तिला घरातले कामं टाळायचे असतील आता त्यामुळे मुद्दामच उशीर करेल बघ ती. मग कल्पना asmita ला म्हणते की अगं asmita, ती sayali आहे, कामं टाळणारी asmita थोडीच आहे. पुन्हा सर्वजण खूप हसू लागतात. तर पूर्णाजी रविराजला म्हणते की रविराज, तन्वी नाही आली अजून? रविराज म्हणतो की पूर्णाजी, तन्वी काय लवकर येत नाही, तिला तो तिचा नट्टापट्टा करावा लागणार ना, त्यानंतरच ती येणार. चैतन्य रविराजला म्हणतो की अनंत चतुर्दशीच्या आतमध्ये तर येईल ना काका? तेव्हा रविराज म्हणतो की बाबा अशी आशा तर आहे, बघू काय होतं. तर सर्वजण पुन्हा हसू लागतात. तर इकडे नागराज झोपलेला असतो, खूप वेळ झालेला असतो तरी सुद्धा नागराज पडूनच असतो. तेव्हा सुमन तिथे येते आणि नागराजला ती झोपेतून उठवत असते, परंतु नागराज काही झोपेतून उठत नसतो. सुमन म्हणत असते की अहो उठा, तुम्हाला सुभेदारांच्या घरी जायचंय आज, गणपती आहेत, गणेश चतुर्थी आज. अहो तुम्हालाच यावर्षी सुभेदारांकडे जायचंय, मला नाही येता येणार कारण मला दादाकडे जायचंय. आता निदान मी नाहीये तरी तुम्ही तिथे असायलाच हवं ना, उठा बरं तुम्ही पटकन. सुमन सारखीच नागराजला उठा उठा म्हणत असते. आता नागराज उठून बसतो आणि तो खूप चिडचिड करत असतो. सुमनला तो म्हणत असतो की जा ना, तुला जायचं असेल तर जा, आता काय तुझी वाजंत्री काढू का तुझ्या दादाच्या घरी? सुमन हसते आणि म्हणते की अहो तसं नाही हो, मी असं म्हणते की तुम्ही उठा पटपट, आंघोळ करा आणि बाकीची तयारी पण करून घ्या, मी पटकन नाश्ता करते आणि तुम्हाला वाढते. प्लीज पूर्णाजीची माझ्याकडनं माफी पण मागा हा, आणि त्यांना सांगा की सुमन तिच्या माहेरी गेली आहे. तसंही तुम्हाला माहिती आहे ना, गणपती गौरीची सगळी तयारी माझ्या वहिनीवरच पडते आणि म्हणूनच तर मला दादाकडे जावं लागतंय. बरं तुम्ही सांगाल ना नक्की? तेव्हा नागराज म्हणतो की हो ग बाई. तर सुमन नागराजला म्हणते की मग उठा बरं पटकन, उठताय ना तुम्ही? तेव्हा नागराज म्हणतो की हो उठतो, आता मी उठलोय ना, तुला दिसतोय ना मी उठलोय, जा बरं माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. सुमन म्हणते की बरं ठीक आहे, मी आणते कॉफी, परंतु तुम्ही आवरा बरं लवकर आणि लवकर उठा, तिकडे पूर्णाई वाट बघत असतील.
सुमन तिथून निघून गेल्यावर नागराज मागे म्हणत असतो की पूर्णाई पूर्णाई गेली खड्ड्यात, तिकडे त्या प्रियाने काय दिवे लावले ना मला ते बघायला जायचंय, म्हणून सुभेदारांच्या घरी चाललोय मी. काय तर म्हणे झोपेच्या गोळ्या घालते त्या सायलीला, आता ती sayali त्या झोपेच्या गोळ्यांनी मेली बिली नाही तर बरं होईल, नाहीतर मग सगळ्या गोष्टी मलाच निस्तराव्या लागतील. चला नागराज शेठ आवरा पटकन, असं म्हणून नागराज बेडवरून उठतो. इकडे सुभेदारांच्या घरात गणपतीची सगळी तयारी सुरू असताना sayali नसते, परंतु त्याचवेळी sayali ही जिन्यावरनं खाली येत असते. सायलीने अतिशय सुंदर अशी साडी नेसलेली असते, सुंदर असा मेकअप केलेला असतो, सुंदर आणि अगदी सोबर sayali दिसत असते. आणि त्याचवेळी अर्जुनचं लक्ष सायलीकडे जातं. सायलीला बघून arjun तर पूर्ण वेडा झालेला असतो आणि तो फक्त सायलीकडे बघत असतो. sayali सुद्धा अर्जुनकडे बघत असते. दोघंही एकमेकांकडे बघत असतात आणि घरातले सर्वजण arjun आणि सायलीकडे बघत असतात. त्याचवेळी चैतन्य हळूच अर्जुनजवळ जातो आणि अर्जुनला म्हणतो की ॲडव्होकेट arjun सुभेदार, आज तुमची विकेट पडली एवढं नक्की. तरी सुद्धा अर्जुनचं चैतन्याकडे लक्ष नसतं, arjun काय बोलतो तेही त्याला कळत नसतं. मग चैतन्य अर्जुनला म्हणतो की arjun सर, अहो गणपतीला 10 दिवस आहे, मग काय 10 दिवस असंच बघत बसणार बायकोकडे? तेव्हा कुठेतरी arjun ठिकाण्यावर येतो. sayali आता खाली आलेली असते, अर्जुनकडे बघत असते. arjun मात्र सायलीला बघून खूप लाजत असतो आणि sayali ही गोष्ट नोटीस करत असते. तर पूर्णाजी सायलीला म्हणते की sayali तुला बरं वाटतंय ना गं? तेव्हा sayali म्हणते की हो मला अगदी बरं वाटतंय आता. तर sayali अर्जुनकडे बघत असते, arjun सारखा मागे मागे वळून सायलीकडे बघत असतो. कल्पना अस्मिताला सांगते की asmita, ताटामध्ये जे फुलं ठेवलेत ना ते जरा बाजूला करून ठेव, म्हणजे वेगवेगळे करून ठेव. आता अस्मिताचा चेहरा लगेच पडतो. कल्पना म्हणते की का आता तेही मीच करू का? तेव्हा asmita म्हणते की बरं ठीक आहे, दे चल करायला. विमल आण चल ते कुठे फुलं ठेवलेत आण, मी करते वेगळे ते. आता अस्मिताचा चेहरा बघून सायलीच विमलच्या हातामधून ते फुलं घेते आणि म्हणते की द्या मीच करते. तर asmita म्हणते की हो हो sayali करून टाक करून टाक तू. तेव्हा कल्पना सायलीला म्हणते की sayali तुला काय सांगितलंय, तू काहीही काम करायचं नाहीयेस, तू फक्त आणि फक्त आराम करायचा आहे. खबरदार जर तू एकही कामाला हात लावलास तर. आणि ती प्लेट दे बरं अस्मिताकडे, asmita करेल ते फुलं वेगळे. अस्मिताचा चेहरा पुन्हा वाकडा होतो. मग विमल आता अस्मिताला ते फुलं देते आणि asmita ते फुलं सेपरेट करत असते. पूर्णाजी सगळ्यांना म्हणत असते की खरं तर या घराला सवय व्हायला पाहिजे की सायलीशिवाय कामं कशी करायची ते, नाहीतर प्रत्येकजण फक्त sayali हे दे, sayali ते दे, sayali असं sayali तसं हेच करत राहतो. त्याचवेळी प्रताप तिथे येतो आणि सायलीला म्हणतो की अगं sayali पाट कुठे ठेवलाय? तर पूर्णाजी आत्ताच म्हटलेली असते की सायलीशिवाय कोणाचं पान हलत नाही आणि सगळ्या गोष्टी सायलीला विचारूनच घरात होत असतात आणि नेमकं प्रताप येऊनही तेच बोललेलं असतं, त्यामुळे सर्वजण हसू लागतात. प्रताप पूर्णाजीला म्हणतो की आता सगळ्यांना हसायला काय झालंय? तेव्हा पूर्णाजी म्हणते की अरे बाबा तू शोध ना सगळीकडे जाऊन शोध, भेटेल तुला पाट. प्रताप म्हणतो की आता मी कुठे शोधणार? तेव्हा पूर्णाजी म्हणते की जा जा चल तिकडे जाऊन शोध, भेटेल तुला.
sayali पूर्णाजी आणि कल्पनाला म्हणते की पूर्णाजी आणि आई सर्वजण बाप्पाच्या आगमनाची तयारी करताय आणि बघा ना मी काही करत नाहीये, मला कोणीच काही काम देत नाही आणि आता तर मी पूर्णपणे बरी पण झाली आहे आणि जर तुम्ही मला सतत असं बसून राहायला सांगितलं तर मग मी अजून आजारी पडेल ना. arjun म्हणतो की अगं sayali, पण तुझी तब्येत ठीक नाहीये. तेव्हा sayali म्हणते की असं काही नाहीये, माझी तब्येत अगदी बरी आहे, मी एकदम ठणठणीत आहे आणि बाप्पाच्या आगमनासाठी सगळ्यांनी हसरा चेहऱ्याने असायला हवं, मग मी अशी एकटी बसून का राहायचं? कारण जर बाप्पाच्या आगमनाची मी तयारी केली तरच मी खुश राहील. आता सर्वजण सायलीकडे बघत असतात, sayali मात्र पदर खोचते. त्याचवेळी प्रताप तिथे येतो आणि सायलीला हळूच म्हणत असतो की सांग ना पाट कुठे ठेवलेत. तेव्हा sayali त्याला बोट दाखवते आणि म्हणते की तिकडे ठेवलेत पाट. आता प्रताप लगेचच पाट घेऊन येतो आणि म्हणतो की बघा मला पाट सापडले सापडले. रविराज म्हणतो की बरं सापडले का तुला पाट, कोणी सापडून दिले हेही आम्हाला माहिती आहे, बरं त्यातला एक पाट घे, आपण गणपती बाप्पा आणायला जाऊ. प्रताप म्हणतो की चालेल, मला काही प्रॉब्लेम नाही. त्याचवेळी asmita म्हणते की सगळे इथे आलेत, सगळे जमा झालेत, परंतु तन्वी नाही आली आहे, तन्वी कुठे, तन्वी अजून कशी नाही आली? रविराज म्हणतो की कदाचित मला जितका टाइम वाटतोय त्यापेक्षा जरा जास्तच टाइम झाला तन्वीला, एव्हाना तर ती तयार व्हायला हवी होती. तेव्हा asmita म्हणते की जेव्हा मी आले ना, जेव्हा मी तयार होऊन रूममधून निघाले तेव्हा तर ती तिथे झोपलेलीच होती. त्याचवेळी विमलही म्हणते आणि मी जेव्हा त्यांना मगाशी कॉफी घेऊन गेले होते ना तेव्हा मी बघितलं की तेव्हा पण त्या झोपलेल्याच होत्या, मग मी पुन्हा निघून आले. आता सगळ्यांना कळतं की तन्वी अजून झोपलेलीच आहे. त्यामुळे पूर्णाजी रविराजला म्हणते, रविराज आज गणपती पूजेला तन्वीलाही बसायचंय ही गोष्ट तुम्ही सांगितलीत ना? रविराज म्हणतो की हो पूर्णाई, मी सांगितलं होतं तिला, मग ती एवढी मोठी चूक कशी काय करू शकते? आज तिला सणाचा दिवस आहे हे माहिती आहे ना? काय करते ही मुलगी, मला काही कळत नाही हिचं. काल तर एवढी फ्रेश होती आणि आज काय, आज एवढा वेळ झोपलीये. कल्पना म्हणते की खरंच कमाल आहे ह्या तन्वीची, आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे आणि महत्त्वाच्या दिवशी एवढा टाईमपर्यंत झोपून राहते. एकदा सायलीकडे बघा, sayali एवढी आजारी आहे, तिला एवढं दुखतंय तरी सकाळी सकाळी तयार होऊन आली ती. आणि तन्वीची तब्येत तर अगदी ठीक आहे, तन्वी अगदी ठणठणीत आहे, मग ती अशी का वागते? मग arjun अस्मिताला म्हणतो की अस्मिताई तू एक काम का नाही करत, तू एक काम कर, तू तन्वीच्या रूममध्ये जा आणि बघ ती रेडी झाली आहे की नाही अजून, तोपर्यंत आम्ही बाप्पा घेऊन येतो. तर asmita म्हणते की ठीक आहे. मग पुन्हा एकदा सर्वजण गणपती बाप्पा मोरया असा नारा लावतात. तर प्रताप, रविराज आणि arjun बाप्पा आणण्यासाठी बाहेर गेलेले असतात. घरात सगळीकडे चैतन्याचं वातावरण सुरू असतं आणि त्या वातावरणामध्ये sayali तिचं सगळं दुःख विसरून गेलेली असते आणि एकदम फ्रेश अशी दिसत असते, प्रत्येक कामामध्ये सहभागी होत असते.
तर मित्रांनो, आजचा हा भाग आहे तो इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे, गणपतीची प्रतिष्ठापना करण्यासाठी गुरुजी आलेले असतात आणि गुरुजी आता घरातल्यांना म्हणतात की तुम्ही तर आम्हाला सांगितलं होतं. गुरुजी पूर्ण आजीला म्हणतात की तुम्ही तर मला सांगितलं होतं की तुमची मानसकन्या, तुमचा जावई आणि तुमची नात हे तिघंही मिळून आज गणपतीची पूजा करणार आहे, मग ते सर्वजण कुठे आहेत? कल्पना म्हणते की रविराज भाऊजी आणि प्रतिमा तर आहे, परंतु तन्वी नाही आहे. आणि मग सगळेजण म्हणत असतात की ही तन्वी का अजून उठत नाही आहे, किती टाइम झालाय तिला. प्रियामुळे बाप्पाची पूजा ही थांबून राहिलेली असते. पूजेची सगळी तयारी झालेली असताना सुद्धा सर्वजण बसलेले असतात. तेव्हा पूर्णाजीला राग येतो. पूर्णाजी उठते आणि म्हणते की तन्वीमुळे बाप्पाची पूजा ही अर्धवट राहणार नाही. बाप्पाची पूजा फक्त तन्वीमुळे खोळंबून राहणार नाही आणि तन्वी आली नाही म्हणून काय झालं, sayali आहे ना. आणि मग पूर्णाजी आता sayali कडे जाते. sayali ला ती म्हणते की sayali, तू सुद्धा प्रतिमाला आणि रविराजला त्यांच्या मुलीसारखीच आहेस ना, मग आजची पूजा आज ह्या दोघांसोबत तू करशील असं जेव्हा पूर्णाजी म्हणते तर तेव्हा सगळ्यात जास्त आनंद हा झालेला असतो प्रतिमाला, कारण प्रतिमा आता sayali सोबत पूजा करणार असते, त्यामुळे खूप कम्फर्टेबल असते, कारण तिला प्रियासोबत पूजा करायची नसते आणि आता त्या जागी sayali रिप्लेस झालेली असते, त्यामुळे प्रतिमा मात्र खूप खुश असते. आणि जिने हा सर्व प्लॅन बनवलेला असतो, sayali ला झोपेच्या गोळ्या देऊन तिला रात्रभर झोपायला लावायचं, ती रात सकाळी उठलीच नाही पाहिजे, परंतु ती सिच्युएशन आलेली असते प्रियावर. दुसऱ्यासाठी जर खड्डा खोदला तर आपणच त्या खड्ड्यात पडतो, याचं हे एक उत्तम उदाहरण. sayali, प्रतिमा आणि रविराज तिघही मिळून गणपती बाप्पाची पूजा करत असतात. अगदी मनोभावे हे सर्व करत असतात. आणि आज sayali ला दोघांचीही मुलगी बनण्याचा मान भेटलेला असतो, जो की तिचा मान असतो आणि प्रियाने तो हिसकावून घेतलेला असतो, म्हणून प्रियाच बेडमध्ये झोपलेली असते. बरं, जेव्हा sayali, प्रतिमा आणि रविराज हे तिघही पूजा करत असतात, आरती करत असतात, नेमकं त्याच वेळी ह्या प्रियाला जाग आलेली असते. प्रिया आता पटपट उठते, तिला वाटतं की चला आवरायला लागेल पटपट. आणि जेव्हा ती हॉलमध्ये येते तर तेव्हा सर्वजण आरती करत असतात आणि प्रतिमा, sayali आणि रविराज ती आरती करत असतात, त्यामुळे प्रियाला मात्र मोठा धक्का बसतो. प्रियाने एवढे सगळे कांड केलेले असतात. प्रियाने ते sayali ला पूजा प्रियाला sayali ला पूजा करू द्यायची नाही म्हणून प्रियाने काय काय केलेलं असतं आणि स्वतःच त्या प्रॉब्लेममध्ये स्वतः ती फसलेली असते. आणि कदाचित तिने जर sayali ला झोपेच्या गोळ्या नसत्या दिल्या तर त्या स्वतः तिच्या प्रियाने sayali ला ज्या झोपेच्या गोळ्या घातलेल्या मसाले दूध दिलं ते मसाले दूध प्रियाने स्वतः पिलेलं होतं. आणि जर प्रियाने sayali ला झोपवण्याचा प्लॅन जर बनवला नसता तर आज प्रिया ही झोपली नसती. प्रियाला रविराज आणि प्रतिमासोबत पूजा करण्याचा मानही मिळालेला असतो, परंतु प्रियाच्या चुकीमुळे प्रियाच तोंडावर पडलेली असते आणि तो मान पटकवलेला असतो sayali ने. तर मित्रांनो, तुम्हाला या भागाबद्दल काय वाटलं, तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्कीच कळवा. And if you like my video, please do subscribe, share and comment. Thank you.